आज आनंदनगरमध्ये रयतेचे राजे, पूर्ण भारताचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी मला तोटामोठ्याने सर्व आनंदनगरचे रहिवासी असतील, नांदेड नाक्याचे रहिवासी असतील, सर्व जात धर्माचे, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे कुणी एकट्या समाजाचे नव्हते, 18 पगडातील शिवाजी महाराज होते, सर्व भारतीयाचे छत्रपती शिवाजी महाराज होते आणि त्याचे विचार जोडण्यासाठी आज त्यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी आनंदाचा कार्यक्रम ठेवला आहे आणि अत्यंत मोठ्या उत्साहाने सर्व धर्माला घेऊन त्यांनी जयंती साजरी केली आहे. माझ्या बहुजन विकास अभियानच्या वतीने आनंदनगर येथील, नांदेडनगर येथील सर्वांना शिवछत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार तेवत ठेवण्यासाठी सर्व धर्माला एकत्र केलात, असेच विचार सातत्याने शिवाजी महाराज रुजवण्यासाठी समाजामध्ये वेगवेगळे कार्यक्रम घेऊन, वेगवेगळ्या जयंती घेऊन आपण रुजवाव्यात हे तुम्हाला विनंती करतो. कारण छत्रपती शिवाजी महाराज आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दोन राजे असे होते, त्या राजासारख्या जगामध्ये कुणी जन्मणार नाही, आपला उद्धार कुणी करणार नाही. ह्या दोन राजाने अन्यायाविरुद्ध, अत्याचाराच्या विरुद्ध, भ्रष्टाचाराच्या विरुद्ध शेवटपर्यंत लढा दिला. त्या राजाला आपण सर्वांच्या वतीने मानाचा मुजरा करूया. जय भवानी, जय शिवाजी, विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर की जय. धन्यवाद.